नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIचा चर्चेतला लोकसभा मतदारसंघ या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत अशा एका मतदारसंघाची की जो मतदारसंघ नेहमीच चर्चेमध्ये राहिलेला मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ आहे अर्थातच माढा लोकसभा मतदारसंघ. या माढा लोकसभेबाबत जर आपण बोललो तर आतापर्यंत तीन निवडणुका या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये झाल्या. दोन हजार नऊला माढा लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना जी आहे ती झाली किंवा हा मतदारसंघ अस्तित्वामध्ये आला. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी त्रेचाळीसाव्या क्रमांकावर येणारा हा माढा लोकसभेचा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ पुनर्गठित झाला, या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि sharadpawar हे पहिले म्हाडाचे खासदार जे आहेत ते ठरले. शरद पवारांची ज्यावेळी ती निवडणूक होती, म्हणजे पहिली लोकसभेची निवडणूक होती माढा लोकसभेची, तर त्या पहिल्या निवडणुकीमध्ये sharadpawar विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुभाष देशमुख विरुद्ध महादेवराव जानकर अशी तिरंगी लढत जी आहे ती तिरंगी लढत झाली होती. या लढतीमध्ये sharadpawar जे आहेत ते विजयी झाले होते, माढाचे पहिले खासदार झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाला जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदाला राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते माढा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते, ते माढाचे दुसरे खासदार जे आहेत ते ठरले. दोन हजार एकोणीसला जर आपण पाहिलं, म्हणजे त्या अर्थाने जर पाहिलं तर माढा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिल्याचं पाहायला मिळालं. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी भारतीय जनता पक्षानं एक जाळं टाकत काँग्रेसमधले ज्यावेळेचे तत्कालीन ज्येष्ठ नेते असणाऱ्या रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकरांना आपल्या पक्षामध्ये घेतलं, भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं, त्यांना खासदारकीचं तिकीट जे आहे ते तिकीट देऊ केलं आणि रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर हे म्हाडाचे तिसरे खासदार जे आहेत ते ठरले. आता ते विद्यमान खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या गळ्यामध्येच पुन्हा एकदा विजयाची मा उमेदवारीची माळ जी आहे ती माळ घातलेली आहे आणि यामुळे कुठेतरी माढा चर्चेत आलाय, कारण धैर्यशील मोहिते पाटलांनी जे विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू आहेत, लहान बंधू, त्यांनी आपला दावा कायम सांगितलेला आहे. रामराजे नाईक निंबाळकर हे आता विरोधामध्ये कुठेतरी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या असल्याचं पाहायला मिळतंय. माढा लोकसभेमध्ये जर आपण म्हणजे विधानसभा मतदारसंघ निहाय्य पाहिलं तर प्रामुख्याने सहा मतदारसंघ येतात, पैकी चार सोलापूर जिल्ह्यातले विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि दोन जे आहेत ते सातारा जिल्ह्यातले विधानसभेचे मतदारसंघ आहेत. सोलापूर जिल्ह्यामधल्या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर करमाळा विधानसभा आहे जिथे संजय मामा शिंदे हे आता आमदार आहेत. त्यानंतर माढा विधानसभेचा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी दिलीप मामा शिंदे हे आमदार आहेत.
सांगोला विधानसभा जो आहे सोलापूर जिल्ह्यातला माढा लोकसभेमध्ये येणारा, तर त्या सांगोला विधानसभेला शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील आमदार आहेत. तर माळशिरस विधानसभा मतदारसंघ जो आहे या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असल्याचं पाहायला मिळतं. त्यासोबतच हे झाले सोलापूर जिल्ह्यामधले येणारे मतदारसंघ. यासोबतच सातारा जिल्ह्यामधले येणारे जे दोन मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये फलटणचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि मानचा मतदारसंघ आहे. तर मानचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे सातारा जिल्हाध्यक्ष आहेत जयकुमार गोरे, जयकुमार प्रभाकर गोरे हे तिथले खासदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं आणि आमदार असल्याचं पाहायला मिळतं. आणि जो फलटणचा विधानसभा मतदारसंघ आहे तर या फलटण मतदारसंघामध्ये दिलीप चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. सलग तीन टर्म दिलीप चव्हाण हे त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकंदरीत जर आपण पक्षीय बलाबल पाहिला आत्ता तर माढा लोकसभा मतदारसंघावर महायुतीचाच वरचष्मा असल्याचं पाहायला मिळतं, कारण सहा पैकी चार आमदार हे महायुतीचे असल्याचं प्रामुख्याने पाहायला मिळतं. दोन हजार चौदा मध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा मध्ये या माढा लोकसभेसाठी बासष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं. अठरा लाख शहाऐंशी हजार तीनशे तेरा इतकं मतदार जे आहे ते या माढा लोकसभेसाठी झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळं माढा लोकसभा हा वारंवार चर्चेत येणारा मतदारसंघ आहे. इथली पुरुष मतदारांची संख्या जर आपण पाहिली तर नऊ लाख नव्वद हजार तीनशे चार इतकी पुरुष मतदारांची संख्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि त्या खालोखाल जर महिला मतदारांची संख्या आपण पाहिली तर महिला मतदारांची संख्या ही आठ लाख पंच्याण्णव हजार नऊशे सत्त्याण्णव इतकी असल्याचं पाहायला मिळतं. त्या अर्थाने तिसरा मतदारसंघ आहे, तिसऱ्यांदाच या मतदारसंघामध्ये निवडणूक जी आहे ती येऊ घातलेली आहे. आता विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण मतदारसंख्या पाहिली तर पहिला जो प्रामुख्याने येणारा मतदारसंघ आहे करमाळा विधानसभेचा मतदारसंघ. तर या करमाळा विधानसभेमध्ये तीन लाख दोन हजार दोनशे बारा इतके मतदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. करमाळा विधानसभा हा त्या अर्थाने मोठा मतदारसंघ जो आहे विधानसभेच्या दृष्टिकोनातनं तो पाहायला जातो. त्यासोबतच माढा लोकसभेचा मध्ये येणारा दुसरा जो मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ, तर या मतदारसंघामध्ये तीन लाख एकवीस हजार नऊशे दोन इतके मतदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. माढा लोकसभेमध्ये येणारा हा मतदारसंघ आहे. तिसरा माळशिरस विधानसभा जर आपण पाहिला तर या माळशिरस विधानसभेमध्ये तीन लाख सोळा हजार पाचशे एक्केचाळीस इतके मतदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. माळशिरसही या अर्थाने मोठा मतदारसंघ मानला जातो. त्यानंतर खालोखाल सांगोला विधानसभेचा जो मतदारसंघ आहे दोन लाख अठ्ठावीस हजार नऊशे सव्वीस इतके मतदार आहेत. माण विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख चौतीस हजार नऊशे साठ इतके मतदार जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. फलटण विधानसभा जी आहे या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख पंचवीस हजार सहाशे तीन मतदार आहेत.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मागच्या वेळी निवडणूक जेव्हा संपन्न झाली होती तर ती दोन हजार मतदार केंद्रावर जी आहे आणि ती संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं होतं. म्हणजे माढा लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर narendramodi असतील, मुख्यमंत्री devendrafadnavis तत्कालीन मुख्यमंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, तर यांच्या जाहीर प्रचार सभा ज्या आहेत त्या प्रचार सभा देखील या मतदारसंघामध्ये संपन्न झाल्या होत्या. या मातब्बर नेत्यांनी जे आहे ते माढा लोकसभेवर आपलं लक्ष केंद्रित केलं होतं आणि हे सगळे नेते जे आहेत हे सगळे प्रचाराच्या मैदानामध्ये उतरले होते. यावेळी दोन हजार चोवीसलाही असं बोललं जात आहे की प्रधानमंत्री narendramodi यांची सभा होऊ शकते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शपथ सभा जी आहे ती घेऊ शकतात. या खालोखालच उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे देखील सभा घेऊ शकतात. मात्र आता तिढा जो आहे तो कुठेतरी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर हे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना कुठेतरी चॅलेंज महायुतीतूनच दिलं जात आहे. महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवार जो आहे तो घोषित झालेला नाहीये. मात्र महादेवराव जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असू शकतात. ते रासपच्या चिन्हावर माढा लोकसभेची निवडणूक जी आहे ती पुन्हा एकदा लढवू शकतात. पुन्हा एकदा म्हणण्यामागचं कारण असं की दोन हजार नऊलाही sharadpawar यांच्या विरोधामध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती. अठ्ठ्याण्णव हजार सहाशे दोन इतकी मतं जी आहेत ती महादेवराव जानकर यांना त्यावेळी पडली होती. त्यानंतर महादेवराव जानकर यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक जी आहे ती लोकसभा निवडणूक देखील लढवली सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये आणि निवडणूक लढवत असताना दोन नंबरला म्हणजे एक नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि दोन नंबरला महादेवराव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. चार लाख बावीस हजार इतकी मतं जी आहेत किंवा त्याहून या पटीत मतं जी आहेत ती महादेवराव जानकर यांनी घेतली होती. आणि आता पुन्हा दोन हजार एकोणीसला महादेवराव जानकर हे माढा लोकसभेतनं लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. माढाबरोबरच परभणी लोकसभा मतदारसंघामधून आपण लढू किंवा मग उत्तर प्रदेशमधल्या मिर्झापूरमधून आपण लढू असं महादेवराव जानकर सांगताना पाहायला मिळत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील तिथे तयारी करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच त्यामुळे मोहिते पाटील परिवारामध्ये जे आहे म्हणजे शंकरराव मोहिते पाटील असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा आता धैर्यशील मोहिते पाटील असतील, तर एका अर्थाने मोठं घराणं आहे महाराष्ट्रातलं मोहिते पाटलांचं घराणं. आणि यामुळं मोहिते पाटलांना जे म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील तर राज्याचे उपमुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत. मात्र आता रणजितसिंह नाही मोहिते पाटील यांच्याकडे विधान परिषदेची आमदारकी वगळली तर मोहिते पाटील घराण्याकडे कोणतंही पद जे आहे ते आता राहिलेलं पाहायला मिळालं नाही आणि त्यामुळेच आता खासदारकीसाठी मोहिते पाटील परिवार जो आहे तो तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता माढ्याचा सस्पेन्स कायम आहे. भाजपाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन जे आहेत ते त्यांनी विजयसिंह मोहिते पाटलांची भेट देखील घेतलेली आहे.
त्यामुळं आता या सगळ्या जनरेट्या पुढं भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व, केंद्रीय नेतृत्व, केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड नमतं घेतं का, उमेदवार बदलतो का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जर उमेदवार बदलला नाही तर मग महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार, मोहिते पाटील परिवाराची भूमिका काय असणार, हे सगळं निर्णायक आहे. हे सगळं महत्त्वाच्या वळणावर जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच असे चर्चेतले लोकसभा मतदारसंघ घेऊन आपण अशी चर्चा करणार आहोत. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह मी आता इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या मतदारसंघासह. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.